स्वागतम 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 सुस्वागतम सुस्वागतम. मी रुद्र राहुल गव्हांदे सर्व सर्वप्रथम आप आपणा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. संविधान को पढ़कर मानवता को जाने, अधिकारों के साथ जुड़े कर्तव्य को पहचाने. राज्यघटना हा देशाचा मूलभूत कायदा आहे, जो सरकार, अधिकार आणि मर्यादा आणि नागरिकांचे हक्क, कर्तव्ये त्यांची रूपे देणे. हे एक हा एक हा एक अत्यावश्यक दस्तऐवज आहे, जो देशाचा शासकीय चौकट निश्चित करतो. लेखणी तर सर्वांच्या हातात होती, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती. लेखणी तर सर्वांच्या हातात होती, ताकद तर सर्वांच्या मन मनगटात होती. पण राज्यघटना लिहिण्याची क्षमता फक्त आणि फक्त डॉक्टर आंबेडकरांच्या रक्तात होती, डॉक्टर आंबेडकरांच्या रक्तात होती. जगातील सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारत भारताने राज भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीचे खऱ्या अर्थाने लोकशाहीची प्रस्थापना झाली. सर्वश्रेष्ठ संविधान असणारे भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने स्वीकारली होती. मात्र त्याची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून सुरू पासून करण्यात आली. सर्वांना समान दर्जा देणारे संविधान ही प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी एक स्वाभिमानी बा स्वाभिमानी हक्क आहे हक्क आहे. आपला संविधान आत्मसन्मान. समी संविधान दिन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे संविधान माझा अभिमान, वाढवली त्याने जगात आमची शान, आमची शान. आपल्या देशात आपल्या संविधान निर्मिती भारतातील निवड निवडणूक केलेल्या लोकप्रतिनिधी केलेले आहे. भारतातील प्रत्येक प्रांतातील तसेच समाजातील सदस्य या संविधान मंडळात होते. संविधान मंडळाचे काम नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला सुरू झाले होती. संविधान मंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून सद्दी सच्चिदानंद सिंहांनी काम पाहिले होते. ते दोन दिवस अध्यक्ष होते. संविधानाचे पुढील अध्यक्ष म्हणून श्री राजेंद्र प्रसाद यांचे यांनी काम पाहिले. संविधान मंडळात अनेक समित्या होत्या. प्रत्येक समितीला प्रत्येक समितीला एक विषयाचं काम दिले गेले होते. त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोक त्या समितीमध्ये होते. यानंतर विद्यार्थ्याचे भाषण. आयुष दुतोंडे, वर्ग पाचवा, भाषण.